नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले यूट्यूब चॅनल ABK smart स्टडीवर. तर मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण पुणे SRPFचा गट क्रमांक 2चा संपूर्ण पेपर आपण स्पष्टीकरणासहित पाहिला होता. त्याचप्रमाणे आज आपण इथे राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक 11 म्हणजेच नवी मुंबई बाळेगाव SRPF गट क्रमांक 11चा पोलीस भरतीचा 2021 साली झालेला संपूर्ण पेपर आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर त्या पेपरचा आज आपण इथे पार्ट 1 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ तुमचे जे कोणी मित्र पोलीस भरती तयारी करतायत त्यांना देखील शेअर करा व हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर आता वेळ न घालवता आपण आता डायरेक्ट आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या नवी मुंबई बाळेगाव SRPF गट क्रमांक 11चा पार्ट 1 मधील प्रश्न पहिला.
तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर हा पेपर 2021 साली झालेला होता. तर त्यावेळेस जे गृहमंत्री होते त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न आहे हा. तर ते होते दिलीप वळसे पाटील. त्यावेळेचे म्हणजे 2021 साली ते गृहमंत्री होते. पण सध्या कोण आहेत गृहमंत्री? तर देवेंद्र फडणवीस हे सध्याला गृहमंत्री आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल दिलीप वळसे पाटील. पुढील प्रश्न पाहूयात. अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था म्हणजेच श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केली होती? तर कोणी केली होती? तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी. कोणी? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था म्हणजे श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना केली होती. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 3, अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा. तर इथे काय विचारले? अनुनासिक नसणारे असं म्हटलेलं आहे. म्हणजे अनुनासिक असलेले कोणकोणते आहेत? तर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे न सॉरी प त्यानंतर म्हणजे हे ड एक आहे, हे न, मग याचा सगळा उच्चार नाकातून होतो म. पण हे न जे आहे ना तर याला इथे खाली अशी रेष असती तर हे व्यंजन झालं असतं, पण अनुनासिक नाही हे. हे काय आहे तर पूर्ण व्यंजन आहे, म्हणजे हे अनुनासिक नाही हे न. इथे काय द्यायला पाहिजे होतं? ट ठ ड ढ न, इथे असं न पाहिजे होतं, पण इथे अशी रेष पाहिजे होती. म्हणून हे काय आहे तर ते अनुनासिक नाही. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. न जे आहे तर ते अनुनासिक नसणारे व्यंजन आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 4 काय दिलेला आहे या प्रश्नामध्ये? विसंगत घटक आपल्याला इथे ओळखायचा आहे. तर घटक 4 काय दिलेत? मथुरा, वाराणसी, नागपूर व हरिद्वार. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर मथुरा, वाराणसी व हरिद्वार हे काय आहे तर उत्तर भारत जो आहे आपला तर तिथली ती देवस्थान म्हणजे देवाची क्षेत्रे आहेत तिकडचे उत्तर भारतातील. पण नागपूर हे कुठं आहे तर ते आपल्या महाराष्ट्रात आहे, मध्य भारतात आहे, म्हणून ते थोडं वेगळं आहे इतरांपेक्षा. म्हणजे ती काय आहे तर देवक्षेत्रे आहेत वाराणसी, मथुरा व हरिद्वार. म्हणून विसंगत घटक काय असणार आहे तर तो नागपूर असणार आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 5. तर खालीलपैकी सायास या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे. तर सायास म्हणजे काय, आपण प्रयत्न करणे, त्याला काय म्हणतो, सायास करणे म्हणतो. म्हणजे सायास याचा अर्थ काय आहे तर पुन्हा पुन्हा करून पाहणे म्हणजे प्रयत्न करणे. तर त्याच्या विरुद्धार्थी काय असतो तर विना सायास, म्हणजे अचानक एखादी गोष्ट आपल्याला मिळाली म्हणजे प्रयत्न न करता मिळते, त्याला आपण काय म्हणतो, विना सायास. आणि ज्यासाठी आपण खूप असे प्रयत्न करतो त्याला आपण सायास म्हणतो. म्हणून सायास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल तर तो विना सायास, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6 काय दिलेला आहे, 2021 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आल्या होत्या? तर ह्या खऱ्या ऑलिम्पिक स्पर्धा ज्या होत्या 2020ला होणार होत्या, पण तुम्हाला माहितीच आहे कोरोना आल्यामुळे त्या काय पोस्टपाउंड करण्यात आल्या होत्या. तर त्या कधी 2021 साली घेण्यात आल्या होत्या. तर ते जपान येथे झालेल्या होत्या. तर जपानची राजधानी कोणती, टोकियो. तर टोकियो या शहरात 2021 मधल्या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा होत्या तर त्या टोकियो जपान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. तर त्या अगोदरच्या ज्या होत्या तर त्या रिओ दी जेनेरिओ ब्राझील या ठिकाणी झालेल्या होत्या 2016 साली, पण 2021 मध्ये त्या जपान टोकियो येथे झालेल्या होत्या. तर यामध्ये भारताला किती एकूण 7 पदके भेटली होती. 7 पदके हे लक्षात ठेवा, 1 सुवर्ण, 2 सिल्वर आणि 3 जे आहेत तर ते ब्रॉन्झ मिळालेले, म्हणजे 1 2 सॉरी 4 जे आहेत तर ते ब्रॉन्झ मिळालेली, अशी एकूण 7 पदके मिळाली होती. एक जे सुवर्ण होतं तर ते नीरज चोप्राला म्हणजे भालाफेक यामध्ये मिळालेलं होतं, ते देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 7. तर प्रश्न क्रमांक 7 काय दिलेला आहे, तर इथे गणितावरती आधारित प्रश्न आहे. काय दिले, 75 नंतरची 75वी समसंख्या सांगा. तर आता इथे काय करायचं आहे, आपल्याला 75 नंतर येणारी 75वी समसंख्या काढायची आहे. तर 75 नंतर येणारी पहिली समसंख्या काय असणार आहे, तर ती 75 अधिक 1 म्हणजे 76 ही पहिली समसंख्या असेल. आपल्याला काढायची आहे 75वी, म्हणजे पहिली 76 झाली, मग आता राहिल्या किती एकूण, आता 74 राहिल्या एकूण. म्हणजे आपल्याला समसंख्या 2च्या फरकाने असतात, मग काय करावं लागेल, 74 गुणिले 2 करावं लागेल. तर याची किती येतं, 74 दोन्ही 148 येतं. तर आता जर ह्या 148ला जर ह्या 76मध्ये ॲड केलं तर आपल्याला काय मिळणार आहे, तर 75 नंतरची 75वी समसंख्या भेटेल. यांची जर बेरीज केली 76 आणि 48 तर ती किती येते, तर 148 अधिक 76 जर तुम्ही केलं तर ते 224 येतं. तर ऑप्शन 1मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, म्हणजे तेच आपलं ॲन्सर असेल. 75 नंतरची 75वी समसंख्या काय असेल तर ती 224 असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 8 काय दिलेला आहे, शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता? म्हणजे शुद्ध शब्द आपल्या इथे ओळखायचा आहे. तर आशीर्वाद, आशीर्वाद आपण कसा लिहितो, तर दुसरी वेलांटी असते शिला, म्हणजे ऑप्शन 1 मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, आणि वरला वर एक रफार असतो, म्हणजे ऑप्शन ए मध्ये दिलाय तो योग्य शुद्ध शब्द असेल आशीर्वाद. पुढील प्रश्न, अबब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तर अबब, अरेच्चा, ओ असे आपण शब्द कधी वापरतो? तर आश्चर्यचकित आपण झाल्यावर असे शब्द वापरतो. म्हणजे हे काय एक प्रकारचं हे केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार आहे अबब, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 10 काय दिलेला आहे? पुढील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. तर आता यातलं चुकीचं पद आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर चार पदे काय, आता इथे पदे काय काय दिलेत? ए सी बी डी. म्हणजे आता ए नंतर काय असतं? बी असतं, पण त्यांनी काय घेतले? ए नंतर सी घेतले. 1 3 2 4 याप्रमाणे ह्या जोड्या आहेत. त्याप्रमाणे ई एफ जी एच, तर ई नंतर इथे एफ आले आणि जी परत मागे आले आणि परत एच आले. त्यानंतर I I K J L, मग ह्याप्रमाणेच ह्याची देखील रचना दिलेली आहे. एम एन ओ पी, म्हणजे एम नंतर एन इथे आलं आणि ओ नंतर पी इथे आलं. तर आता इथे पी क्यू आर एस, तर आता इथे सरळ दिलेलं आहे बघा. पी नंतर आता क्यू हे आरच्या ठिकाणी पाय होतं आणि आर हे क्यूच्या ठिकाणी पाय होतं, पण त्यांनी सरळ दिले, म्हणजे हे इतरच्या चारशी हे असंगत आहे, म्हणून ते त्या मालिकेतील चुकीचं पद असणार आहे पी क्यू आर एस. म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, विसंगत पद पी क्यू आर एस असेल. पुढील प्रश्न, 2021च्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतातर्फे खालीलपैकी कोणी पदक जिंकले नाही? तर आता त्यामध्ये कोणी कोणी पदके जिंकले होती? तर मीराबाई चानू यांनी सिल्वर मेडल जिंकलेलं होतं. PV सिंधूने देखील एक ब्रॉन्झ मेडल जिंकलेलं. त्याप्रमाणे नीरज चोप्रा पाहिजे होतं, तर हे नीरज पांडे दिले म्हणून हे चुकीचं आहे. आणि 4 नंबर काय दिले? रवी कुमार दहिया. रवी कुमार दहियाला देखील मिळालेलं होतं. म्हणजे मीराबाई चानू, PV Sindhu व रवी कुमार दहिया यांना पदके मिळाली होती, पण नीरज पांडे नाही, तर इथे नीरज चोप्रा असायला हवं होतं. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते नीरज पांडे हे चुकीचं आहे, त्यांना पदक जिंकले नव्हतं त्यांनी, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 12. तर काय दिलेलं आहे इथे? ए हा बी पेक्षा कमी धावतो, म्हणजे आता इथे ए हा बी पेक्षा कमी धावतो असं दिलेलं आहे आणि बी हा सीच्या वेगा एवढा, म्हणजे सीच्या वेगा एवढ्या वेगाने, परंतु सी पेक्षा जास्त वेगाने नव्हे. म्हणजे इथे काय दिले? ए हा बी पेक्षा कमी, म्हणजे बी काय आहे? ए पेक्षा जास्त वेगाने धावतो असं इथे दिलेलं आहे. आणि बी हा सीच्या वेगा एवढा, म्हणजे बी is equal to काय दिले? सी दिले, सीच्या वेगा एवढा, परंतु सी पेक्षा जास्त वेगाने नाही, म्हणजे सीचा वेग आणि बीचा वेग इथे एकच दिलेला आहे. तर एशी तुलना करता सी कसा धावतो? तर आता सी बरोबर बी आहे, बीचा वेग ए पेक्षा जास्त आहे, म्हणजे सीचा पण काय असणार आहे? ए पेक्षा वेग जास्तच असणार आहे. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर ए पेक्षा तो जलद असेल सी. म्हणजे आपण कशामध्ये दिलं तर ऑप्शन बी मध्ये दिलं, तुम्ही पाहू शकता. तर सी कसा धावतो याच्या तुलनेत, तर सी हा ए पेक्षा जलद धावतो, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असेल.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13 काय दिलेला आहे? कॅट, कॅटसाठी 24 दिलेला आहे, डॉगसाठी 26 आणि रॅटसाठी काय येईल ते विचारलेलं आहे. इथे जर तुम्ही पाहिलं सी किती नंबरला असतं? 3 नंबरला. ए किती नंबरला असतं? 1 नंबरला. आणि टी जे आहे तर ते 20 नंबरला असतं. म्हणजे दिलेली जी इंग्लिश शब्दमाला आहे तर त्यांचे नंबर प्रमाणे ते दिलेले आहेत, किती नंबरला वापरले जातात. म्हणजे 3 आणि 1 4 आणि हे 20 किती 24, म्हणजे याप्रमाणे दिले. त्याप्रमाणे डॉग डी 4 नंबरला असतं, ओ किती नंबरला असतं? 15 नंबरला आणि जी 7 नंबरला. मग यांची बेरीज देखील 26 होते. तर रॅट, तर आता ए 1 नंबरला असतं अधिक टी 20 नंबरला, हे 21 झालं. आणि आर किती नंबरला असतं तर ते 18 नंबरला असतं. मग हे 21 अधिक 18 जर केलं तर किती येतं तर ते 39 येतं. तर 39 दिले का? तर ऑप्शन 1 दिलेलं आहे. म्हणजे रॅटसाठी काय येणार आहे तर ते 39 येणार आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. एका निवडणुकीत 8% मतदारांनी मतदान केले नाही. या निवडणुकीत फक्त 2च उमेदवार होते. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मताच्या 48% मते मिळून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. तर निवडणुकीत एकूण मतदार किती होते? तर एकूण मतदार किती होते आपल्याला काढायचं आहे. तर आता 8% मतदारांनी मतदानच केलं नाही, मग मतदार किती राहिले निवडणुकीत? तर ते एकूण 92% इतक्यांनीच काय केलेलं आहे तर ते मतदान केलेलं आहे. तर आता त्यांनी काय म्हणलंय, 2च उमेदवार होते, म्हणजे एका विरुद्ध एक, म्हणजे असे 2च उमेदवार उभारले होते. आणि जो निवडून आलेला उमेदवार होता तर त्याला एकूण मताच्या म्हणजे एकूण किती मतदान झालं तर 92%. ह्या 92%च्या त्याला किती 48% मते मिळून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. तर आपल्याला काय काढायचं आहे, एकूण मतांची संख्या काढायची आहे. तर कशी काढतो आपण ती? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे, 8% मतदारांनी मतदान केले नाही, 2 उमेदवार एकत्र, आता 2 उमेदवार उभारले होते, एकूण मतदान किती झालं मग 8% केलं नाही म्हणून 100 वजा 8 किती झालं, 92% एवढंच मतदान झालेलं आहे. तर आता निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मताच्या 48% मिळाले. तर आता एकूण मतदान किती झाले तर 8% केलंच नाही तर 92% मतदान झालं होतं. तर त्याच्या 48% काय झाले तर निवडून आलेल्या उमेदवारास मिळालं आहे. मग त्याच्यातून जर 48% जर आपण वजा केलं 92मधून तर ते किती येतं 44. म्हणजे जो पडलेला उमेदवार आहे तर त्याला किती 44% मतदान मिळालं आणि जो जिंकलेला उमेदवार आहे त्याला 48% मिळालं. तर आता दोघांच्या मतातील फरक किती आहे, म्हणजे तो 1100 मतांनी निवडून आला आहे दुसरा उमेदवार, म्हणून 1100 हा मतांचा फरक आहे. पण दोघांच्या टक्केवारीमध्ये किती फरक आहे, 48 वजा 44 मध्ये 4%. म्हणजे 4% फरक कितीचा पडतो, 1100चा फरक पडतो. म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे तर एकूण फरक किती पडेल हे काढायचं आहे. तर मग आपला 4% बरोबर 1100, तर 100% बरोबर किती आपल्याला हे काढावं लागेल.
तर आता हे कसं आहे, समचलनात आहे, म्हणजे आपण याचा तिरकस गुणाकार करतो. मग 4 टक्केला 1100, तर 100 टक्क्याला किती? तिरकस गुणाकार जर घ्यायला तर तो काय येतो, 4 गुणुले एक्स 4x आणि 1100 गुणुले हे 100ला 1100 गुणुले 100. एक्सवर काय होईल, हे 4 इकडे गुणाकार आहे तिकडे भागाकारात झाले, म्हणजे 1100 गुणुले 100 भागिले 4, तर ते 4 एके 4 25 चौक 100 इथे भाग जातो. तर 25 गुणुले 1100 जर तुम्ही केलं तर ते किती येतं, 27,500. हे काय येतं, तर एकूण मतदाराची संख्या येते त्या गावातील किती, 27,500. तर आपल्याला विचारलेलं एकूण मतदार किती होते, तर किती होते, तर एकूण 27,500 इतके मतदार होते. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर ते ऑप्शन डी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता 27,500 ऑप्शन डी मध्ये दिले, तेच आपलं आन्सर असेल. एकूण 27,500 मतदार होते. पुढील प्रश्न, 5 मुली रांगेत अशा बसल्या आहेत की रीता ही उजव्या बाजूस आहे. रीता उजव्या बाजूस आहे, रीता नंतर सीता तिच्या डाव्या बाजूस आहे. म्हणजे इकडे सीता आहे, इकडे रीता आहे. आता गीता ही लीनाच्या डाव्या बाजूस आहे. तर आता गीता आपण कुठे तर लांब लिहूया. गीता ही काय आहे, लीनाच्या डाव्या बाजूस आहे, म्हणजे लीना ही ते लिहूया आपण, गीता लीना. आता मीना ही लीनाच्या डाव्या बाजूस आहे, म्हणजे मीना देखील काय लीनाच्या डाव्या बाजूस आहे, परंतु गीताच्या उजव्या बाजूस आहे. म्हणजे काय असणार आहे, गीता आणि लीना यांच्यामध्ये काय असणार आहे, तर ती मीना असणार आहे. म्हणजे ही का कसं येईल, तर ही सीता, त्यानंतर ही रीता, त्यानंतर ही गीता, ही मीना आणि ही लीना याप्रमाणे येईल. म्हणजे मध्ये काय येईल ते आपल्याला काढायचं आहे. तर हे जर तुम्ही वाचलं तर याप्रमाणे यांचा क्रम येतो. म्हणजे हे सुरुवातीला काय कोण येते, सीता येते, त्यानंतर रीता येते, त्यानंतर गीता येते. म्हणजे रीता डाव्या बाजूला सीता आहे आणि लीनाच्या डाव्या बाजूला मीना आणि गीता आहेत, पण गीताच्या उजव्या बाजूला मीना आहे म्हणून ती उजव्या बाजूला आली. तर मधोमध कोण येते तुम्ही इथे पाहू शकता, तर मधोमध येते गीता, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर कशामध्ये दिले तर ते ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर मध्यभागी कोण बसले आहे, तर ती गीता बसलेली आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 16 काय दिलेला आहे इथे, 28, त्यानंतर 74, त्यानंतर 32, 70, 36, 66, 40 आणि इथे प्रश्नचिन्ह आहे. थोडं PDF करा पाहिजे थोडं, तर इथे प्रश्नचिन्ह आहे आणि पुढे 44 आहे. तर प्रश्नचिन्ह आहे काय आपल्याला काढायचं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर 28 अधिक 4 जर केलं तर किती येतं, 32 येतं. म्हणजे 28 आणि 4 32, 32 आणि 4 36, 36 आणि 4 40, 40 आणि 4 44, म्हणजे इथे +4 केलेलं आहे सगळीकडे. त्याप्रमाणे आता दुसऱ्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर इथे किती आहे, 74. म्हणजे इथे काय केलं आहे, 74 वजा 4 70, 70 वजा 4 66, म्हणजे इथे वजा 4 वजा 4 केलेलं आहे. तर 66 वजा 4 केल्यावर इथे किती आलं पाहिजे, तर 62 आलं पाहिजे. तर तिथे प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. प्रश्नचिन्ह जागी काय यायला पाहिजे, तर ते 4चा फरक रिव्हर्स केलेला आहे. म्हणजे ऑप्शन ए मध्ये दिले तुम्ही 70मधून 4 गेले राहतात किती, 66, 66मधून 4 गेले राहिले 62, म्हणून तेच आपलं ॲन्सर असेल 62. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 17.
काय दिलेलं आहे? लिंग बदला. तर लिंग वचन यावरती हा प्रश्न आहे. तर लिंग बदला, कशाचा लिंग बदला आहे? तर बोका. तर आता इथे काय जण फसतात, बोकाचं बोकी करून टाकतात. तर तसं नसतं. तर बोकाचं काय असतं? भाटी. बोकाच्या विरुद्ध लिंगी काय असते? भाटी असते, जी ज्याला आपण मांजरी म्हणतो. बोकाच्या विरुद्ध भाटी. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, पुढीलपैकी कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. तर कालवाचक म्हटलेलं आहे, तर कालवाचक एकूण विशेषणाचे 3 प्रकार असतात आणि त्यामधील कालदर्शक तसेच कोणता असतो? आवृत्तीदर्शक एक असतो. म्हणजे आवृत्तीदर्शक हे जे आहे म्हणजे वारंवार, कधी कधी हे असे जे शब्द येतात तर ते कालवाचक क्रियाविशेषणाचे ते प्रकार आहेत. आवृत्तीदर्शक मध्ये येतात वारंवार, कधी कधी, म्हणजे हे, आणि बाकीचे जे आहेत तर ते वेगळ्या प्रकारात येतात. म्हणजे कालवाचकमध्ये कोणकोणते 3 प्रकार असतात म्हणजे त्याच्या अर्थावर, म्हणजे कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक. म्हणजे ते आवृत्तीदर्शक हे आपले आन्सर असणार आहे. यामध्ये काय असतं? वारंवार, पुन्हा पुन्हा, फिरून, दररोज, क्षणोक्षणी असे शब्द असतात. त्याप्रमाणे सातत्यदर्शक म्हणजे नित्य, सदा, सर्वदा, सतत, नेहमी असतात. तर आता गतिदर्शक, गतिदर्शक हे कसं आहे तर ते काय म्हणतो आपण त्याला? स्थलवाचक म्हणतो. म्हणजे हे गतिदर्शक जे आहे तर ते स्थलवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार आहे. तर यामध्ये उदाहरण काय असेल? दूर, लांब, खालून, वरून, मागून, पुढून, इकडून, तिकडून असे शब्द असतात गतिदर्शकमध्ये. आणि निश्चयदर्शक हे कसं आहे तर ते रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे निश्चयदर्शक. यामध्ये काय असतं म्हणजे खचित, खरोखर, नक्की, खुशाल असे शब्द असतात निश्चयदर्शकमध्ये. पण आपल्याला काय विचारले? कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार, तर तो कोणता आहे? आवृत्तीदर्शक. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, 12 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल? तर आता हा सोपा प्रश्न आहे. तर चौरसाचे क्षेत्रफळ काय असतं? बाजूचा वर्ग असतो. तर बाजू किती दिली आहे? 12. म्हणजे 12 सेंटीमीटर बाजू असेल तर त्याचे क्षेत्रफळ म्हणजेच 12चा वर्ग किती असतो? 144. म्हणजे त्याचं क्षेत्रफळ किती असणार आहे? 144 चौरस सेंटीमीटर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 20. तर काय दिलेलं आहे ते? शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द शोध, म्हणजे आपल्याला इथे शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर माहिती, माहिती हा शब्द आपण कसा लिहितो? म मला का ना मा, इथे पहिली वेलांटी असते आणि इथे परत तीला दुसरी वेलांटी असते. मग ह्या प्रकारे आपण माहिती हा शब्द लिहितो. तर हा कशामध्ये दिला आहे? तर ऑप्शन बी मध्ये दिला, तुम्ही पाहू शकता, तोच आपला शुद्ध शब्द असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 21. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पर्यटन कॅबिनेट मंत्री कोण आहे? तर त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर कोण होते? तर आदित्य ठाकरे हे, म्हणजे ठाकरे सरकार जे होतं महाविकास आघाडी सरकार, त्यामध्ये आदित्य ठाकरे हे त्यावेळचे म्हणजे पर्यटन कॅबिनेट मंत्री होते. तर आत्ताचं मंत्रिमंडळ कोण आहे ते तुम्ही सध्याला करून ठेवा, कारण त्यावर प्रश्न आता विचारला जाऊ शकतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 22.
तर हा वेग आणि वेळेशी संबंधित म्हणजे रेल्वेशी संबंधित गणित आहे. एक रेल्वे ताशी 40 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते. रेल्वेचा वेग दिलेला आहे 40 किलोमीटर प्रति तास. तर ती रेल्वे 1560 मीटरचे अंतर किती सेकंदात कापेल? म्हणजे आता 1560 मीटर 40 किलोमीटर प्रति तास वेगाने त्या रेल्वेला अंतर कापायचं आहे, तर किती सेकंद वेळ लागेल आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिले, रेल्वेचा वेग दिलेला आहे 40 किलोमीटर प्रति तास दिलेला आहे. अंतर बरोबर काय असतं, सॉरी अंतर दिले 1560 मीटर, तर आपल्याला वेळ काढायचे आहे. तर सूत्र काय असतं, वेळ बरोबर अंतर भागिले वेग असतं. अंतर माहिती आहे 1560, पण हे मीटरमध्ये दिले आणि हा किलोमीटर प्रति तास आहे. तर त्याला आपल्याला काय करावं लागेल, गुणिले 5/18 करावं लागेल, म्हणजे ते मीटर प्रति सेकंद येईल. म्हणजे वेग काय होणार, 40 गुणिले 5/18 येणार आणि हे 1560 मीटरला 1560, ते खालचा 18 आहे ते वर जाईल आणि 4 4 पंचे 20 म्हणजे हे 200 आलं. ते जर तुम्ही भाग घातला तर ते शून्याला शून्य जाईल. त्यानंतर बे के बे, बेन 10 20, बेन नव्वे 18. त्याप्रमाणे तुम्ही जर इथे सॉल्व केलं तर 156 गुणिले 9 भागिले 10 येतं. मग ते किती येतं, 1404 येतं. 156 गुणिले 9 आणि त्याला भागिले 10 म्हणजे काय 140.4 येतं. म्हणजे हे काय आलं 140.4, तर तो आपला वेळ आला. म्हणजे 140.4 सेकंद त्या रेल्वेला 40 किलोमीटर प्रति तास या वेगाने गेल्यास 1560 मीटर अंतर ओलांडण्यासाठी 140.4 सेकंद इतका कालावधी लागेल. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर 140.4 हे आपलं ॲन्सर असणार आहे, ऑप्शन सीमध्ये दिले. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची PDF हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF देखील मिळवू शकता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 23 काय दिलेला आहे, एका सांकेतिक भाषेत जर बॅक हा शब्द 4 2 6 22 असा दिला तर सुपरमॅन हा शब्द कसा लिहावा? तर बी किती नंबरला असतं 2, ए किती नंबरला असतं 1, सी 3 नंबरला असतं आणि के किती नंबरला असतं 11 नंबरला असतं. यांची जर दुप्पट केली तर 4 2 6 22, म्हणजे यांची दुप्पट करून इथे दिलेलं आहे 4 2 6 22 बॅकसाठी. तर त्याप्रमाणे सुपरमॅनसाठी काय येईल आपल्याला विचारले आहे. तर एस किती नंबरला असतं 19, मग 19 दोन्ही काय येणार आहे 38 येणार आहे. त्यानंतर यू किती नंबरला असतं 21, 21 दोन्ही काय येईल मग आता 42. म्हणजे क्रमाने जर ते ABCD तुम्ही पाहिली, पी किती नंबरला असतं 16, 16 दोन्ही पुढे काय येणार आहे 32 येणार आहे. त्याप्रमाणे ई 5 नंबरला असतं पुढे 10 येणार आहे. मग इथे जर 38 42 32 10 38 42 32 10 इथे आहे, इथे आहे, इथे आहे. तर आता पुढची एक संख्या आपल्याला शोधावी लागेल. तर आता आर किती नंबर असतं? 18, म्हणजे 18 दोन्ही पुढे 36 येईल. पुढे 36 हा असणार आहे, इथे 26 आहे, म्हणजे हा पर्याय कटला, इथे 26 आहे हा कटला, म्हणजे राहायला काय एकच ऑप्शन 4. म्हणजे पुढचं तुम्हाला बघायची देखील गरज नाही. पुढे यम असतं 13 26, परत ए असतं 1, परत 2, एन 14 असतं 28. मध्ये इथे ऑप्शन डीमध्ये तुम्ही पाहू शकता योग्य दिलेला आहे. सुपरमॅनसाठी 38 42 32 10 36 26 2 28 हा पर्याय ऑप्शन डीमध्ये दिला आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे योग्य. तुम्ही पाहू शकता ऑप्शन डी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 24 काय दिलेला आहे? राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? तर आता इथे मुले फसतात, तर राज्यसभा असं दिलेलं आहे. तर राज्यसभा केंद्रामध्ये राज्यसभा आणि लोकसभा असते. लोकसभा काय विसर्जित केली जाते दर 5 वर्षांनी, पण राज्यसभा विसर्जित होते का? तर ती कायमस्वरूपी सभागृह असतं राज्यसभा, म्हणून ते कधीच विसर्जित होत नाही. तर कशामध्ये दिले? ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे. म्हणजे राज्यसभा जी आहे तर ती कधीच बरखास्त होत नाही. तिचा म्हणजे त्यांच्या सदस्याचा कालावधी 6 वर्षाचा असतो, मग काही जण 6 हे देखील करून टाकतात, पण असं नाही. राज्यसभा आणि आपल्या राज्याची जी विधान परिषद असते ती कधीच बरखास्त होत नसते, हे लक्षात ठेवा. आणि कार्यकाल आणि ह्याच्यामध्ये काय होतं, दर 2 वर्षांनी 1/3 सदस्य रिटायर होऊन नवीन निवडले जातात, हे देखील लक्षात ठेवा. पण ती कधीच बरखास्त होत नाही राज्यसभा. तर मित्रांनो, आजच्या आपला जो पोलीस भरतीचा पेपर चालू आहे SRPFचा गट क्रमांक 11 नवी मुंबई कॅम्प कुठला बाळेगावचा गट क्रमांक 11चा जो पेपर सुरू आहे तर त्याचा आपण इथे पार्ट 1 पाहत आहोत. तर त्याच्यामधील आपला हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 25. तर काय दिलेले यामध्ये, खालीलपैकी कोणते वाक्य कर्तरी प्रयोगाचे आहे? तर आता कर्तरी प्रयोगामध्ये काय असतं, कर्ता जो असतो तो प्रथमात असतो आणि कर्त्याच्या लिंगवचनानुसार काय होतं, क्रियापद बदलते. तर आता क्रियापद येते, आता तिला आंबट दही खाववते, म्हणजे खाववते हे काय आहे तर ते क्रियापद, म्हणजे इथे काय म्हणजे खाणारी कोण आहे ती, पण तिला इथे प्रत्यय लागला आहे म्हणून हे कर्तरी प्रयोग नाही. त्याला खारीक चावते, चावणारा कोण आहे तो, इथे त्याला म्हटले, म्हणजे हे देखील कर्तरी प्रयोग नाही. रामने आंबा खाल्ला, तर राम खाणारा कोण आहे राम, तर रामला ने प्रत्यय लागला आहे म्हणून हे देखील याचं कर्तरी प्रयोगाचं उदाहरण असेल. तर ऑप्शन डी मध्ये काय आहे, तो आंबा खातो, खाणारा कोण आहे तो, इथे तोला कोणताही प्रत्यय लागलेला नाही म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर तोच्या जागी तुम्ही जर इथे ती जर घेतलं, ती आंबा खाते, म्हणजे काय होतं, कर्त्याच्या लिंगवचनामध्ये जर आपण बदल केला तर क्रियापदाचं रूप इथे बदलतं. तोच्या जागी ते केलं तर ती आंबा खाते, तो आंबा खातो, म्हणजे इथे कर्त्याच्या अनुसार हे क्रियापद बदलते म्हणून हे काय असणार आहे तर ते कर्तव्य प्रयोगाचं उदाहरण असेल. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते कर्तरी प्रयोग असेल, तो आंबा खातो, म्हणून ऑप्शन डी आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो पेपर चालू आहे म्हणजेच SRPFचा गट क्रमांक 11चा, तर त्याचा इथे आपण भाग 1 पाहिला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे असे महत्त्वाचे 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत संपूर्ण स्पष्टीकरणासहित. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा व असे जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.